पुण्याच्या कुंडमळ्यात इंद्रायणीवरील पूल कोसळून जवळपास चार जणांचा यामध्ये मृत्यू झाला, तर एकावन्न जणांना वाचवण्यात यश आलंय, तर दोन जण अद्यापही बेपत्ता असल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस आणि एनडीआरएफ कडून अजूनही शोधकार्य सुरूच आहे. जवळपास सदतीस जणांवर तळेगाव जनरल हॉस्पिटलमध्ये उपचार सध्या सुरू आहे. मृतांच्या कुटुंबियांना सरकारनं पाच लाखांची मदत जाहीर केली आहे. एनडीआरएफची टीम पुन्हा घटनास्थळी दाखल झालेली आहे. शोधकार्य सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. हे दृश्य आपण बघू शकतोय. काल ही धक्कादायक अशी घटना घडलेली होती. इंद्रायणी नदी नदीवरचा जो पूल होता तो कोसळलेला होता. जवळपास अनेक पर्यटक या पुलावर होते, त्या दरम्यानच हा पूल कोसळला. रात्री खरं तर उशिरापर्यंत बचाव कार्य त्या ठिकाणी सुरू होतं. त्या दरम्यानची आपण ही दुसऱ्या दृश्यांमधूनची दृश्य बघतोय. आता सध्याची माहिती मिळाली, अजूनही यामध्ये दोन जण बेपत्ता आहेत, त्यांना शोधण्याचं काम सुरू आहे. जवळपास यामध्ये चार जणांचा मृत्यू झाला. बाकीच्यांवर जे सगळे होते त्यांच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्यांचा आकडा आहे सदतीस. तर मृतांच्या कुटुंबियांना, जे मृत झालेले आहेत त्यांना त्यांच्या कुटुंबियांना पाच लाखांची मदत सरकारकडून जाहीर झाली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, खरं तर काल ही घटना घडलेली होती, अतिशय धक्कादायक असा हा प्रकार. आत्ता सध्या दोन जण बेपत्ता आहेत, त्यांना शोधण्याचं काम नेमकं कशा प्रकारे सुरू आहे, सध्याची तिथली परिस्थिती?
गौरी, रात्री उशिरा जे आहे ते हे मदत कार्य जे आहे ते थांबवण्यात आलेलं होतं. पावसाचा वरून मारा सुरू होता, त्याचबरोबर पाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाहत होतं आणि अंधारामुळे अडचणी येत होत्या. त्यानंतर हे दोन लोक मिसिंग आहेत. आता सकाळी जे आहे ते उशिरा हे एन डी आर एफचे सगळं काम जे आहे ते सुरू होणार आहे. अद्यापर्यंत तरी या नदीवरती आणखी कुठलेही मदत कार्य सुरू करण्यात आलेलं नाही. काही खाजगी संस्था आहेत, ज्या खाजगी संस्थेने हे एन डी आर एफचं साहित्य जे आहे ते घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे सगळे मदत करणारे जे मुलं आहेत ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि आता त्यांच्याकडून सुद्धा हे काम सुरू करण्यात येईल. एकीकडे राज्य सरकारवरती हे सगळं काम सुरू आहे, त्याचबरोबर या सगळ्या खाजगी संस्थाचे सगळे लोक आहेत जे मदत करतात पूर परिस्थितीमध्ये, आपत्ती व्यवस्थेमध्ये, ते सगळे इथं दाखल झालेले आहेत. कुठून आलात आणि काय सगळी परिस्थिती आहे?
बरोबर. एक मी आम्ही रोहा, रायगड राय आम्ही टीम इंडिया, आपल्या इंडिया पण याच्या आपली S V R S S हां, सुंदर स्टाफ.
कुठून आलात सांगा, नाव सांगा. गोवा. काय करता तुम्ही? कशाची? S P R C. बर, कोण बोलवले का तुम्ही स्वतः मदत करायला आलाय?
आम्हाला प्रशासनाकडनं हे करून आम्हाला हे केलेलं. आम्ही स्था स्थानिक रेस्क्यू वगैरे आम्ही.
करता. तुम्हाला कोकणात रेस्क्यू करण्याचा अनुभव आहे.
हां हां कोकणात रेस्क्यू वगैरे.
आता इथं कसं करावं लागेल, तुम्हाला काही अंदाज आलाय?
सर आमचे दोन.
सर.
तर ह्यांचे जे सगळे प्रमुख आहेत ते सांगू शकतात. मात्र हे सगळे कोकणातले आहेत, त्यांना प्रशासनाकडून बोलवण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे आहे ते एन डी आर एफचे जवान असतील, आपत्ती व्यवस्थापन असेल, जिल्हा व्यवस्थापन असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये हे सगळे लोक जे आहेत ते या ठिकाणी मदत करतील. आता थोड्या वेळाने हे सगळे रेस्क्यू जे आहे ते सुरू होणार आहे आणि त्या रेस्क्यूसाठी त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. काय नेमकं तुम्ही करणार आहात, तुम्हाला कोण बोलवेल?
आमचं आता सध्या तरी इकडनं जिथनं स्पॉट चालू आहे तिथनं बोट आणलेले आहेत आम्ही. तर ते बोटच्या ह्यानी साह्याने शोधकार्य सुरू करणार आहोत. जेव्हा प्रशासनाचे जेव्हा परवानगी भेटेल आम्हाला तेव्हा आम्ही चालू करू. आता प्रशासन येतच आहे, N D R F, police हे सगळे येतीलच, त्यानुसार आम्ही ऑपरेशन चालू करू.
तुम्ही आतापर्यंत अशी कधी घटना घडली, मदत केली, कसे अनुभव असतात या सगळ्या घटनांचे, काय अवघड असतं, काय आव्हान असतं?
हो हो भरपूर आहे, भरपूर आम्हाला. चॅलेंज आता पाणी, पाऊस हा चॅलेंज आहे जास्त, कारण कारण पाण्याची पातळी पण वाढत चाललेली आहे, ते चॅलेंजिंग होऊ शकतं जरासं.
बर, तुम्हाला प्रशासनाने बोलवले, प्रशासनाकडून तुम्हाला बोलवण्यात आलं का?
हां,
मदत कुठून आलाय तुम्ही?
हो हो प्रशासनाने येईल आता रायगडवरून.
बर, काय नाव तुमचं या सगळं?
सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था, रायगड.
बर, तुम्हाला काय वाटतं किती वेळ हे सगळं मदत कार्य चालू आहे? एक अंदाज आला असेल, तुम्ही एवढं रोज काम करता,
अंदाज असं सांगू तर शकत नाही आपण, तर कसं काय आहे फ्लो, आम्ही इकडे पहिल्यांदा काम करणार आहोत, आता कसं आहे फ्लो काय आहे.
किती जणांची टीम आली तुमची?
आम्ही आता अकरा जण आलोय.
तर हे सगळे रायगडवरून आलेले रेस्क्यूचे सगळे जे संस्था आहे त्या संस्थेचे सगळे हे लोक आहेत ज्यांना हे सगळा अनुभव आहे की आपत्ती व्यवस्थापनामध्ये नेमकं कशा पद्धतीने लोकांचे जीव वाचवावेत, पाऊस जास्त झाल्यानंतर कशा पद्धतीने काम करावं आणि त्यासाठी विशेष म्हणून प्रशासनाकडून त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. एक अर्धा एक तासाने हे सगळं काम जे आहे ते पुन्हा एकदा रेस्क्यूचं सुरू होणार आहे. गौरी,
हो नक्कीच बालाजी, आपण खरं तर बघू शकतो जवळपास एकावन्न जणांना यामध्ये वाचवण्यात यश आलेलं आहे आणि सदतीस जणांवर अजूनही रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत अशी माहिती मिळते. त्या सगळ्यांची प्रकृती नेमकी काय सांगते, कारण काल आपण बघितलेलं होतं अनेक जे हरवलेले जे नागरिक होते त्यांच्या नातेवाईकांची गर्दी सुद्धा या पुलाच्या बाजूला आपल्याला दिसलेली होती.
सगळ्या सगळ्या जे नागरिक आहेत जे सापडलेले आहेत, ज्यांना वाचवण्यात यश आले त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सगळ्या पद्धतीने प्रशासन सुद्धा त्यांना मदत करते, आरोग्य विभाग सुद्धा मदत करते आणि कुणाचीही परिस्थिती आता धोक्याबाहेर नाही. मात्र उपचार घेणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने या सगळ्या सदोतीस नागरिकांवरती जे आहेत ते इथल्या खाजगी आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्याचबरोबर चार नागरिकांना जो आहे तो इथं जीव गमवावा लागलेला आहे. या सगळ्या चार नागरिकांमध्ये एक मुलगा आणि सहा महिना सहा वर्षाचा मुलगा आणि वडील सुद्धा आहेत. ज्या मुलगा, आई आणि वडील तिथं फिरायला आले होते त्यांच्यासोबत ही सगळी दुर्दैवी घटना घडलेली आहे.
हम्म.
मात्र प्रशासनाकडून निश्चितपणे याची आकडेवारी जी आहे ती आतापर्यंत सांगण्यात आलेली नाही, कारण रात्री उशिरा जे आहे ते काम रेस्क्यूचं थांबवण्यात आलं आणि त्यानंतरची ही सगळी आकडेवारी आहे. मात्र जो अहवाल आलेला आहे त्या अहवालामध्ये मात्र आणखी नेमकी किती आकडेवारी आहे हे समजू शकेल. त्याचा सगळं काम जे आहे ते सुरू असल्याचं प्रशासनाने म्हणलेलं आहे. त्यामुळे आज किती लोक या सगळ्या प्रशासनाच्या रेस्क्यूमध्ये सापडतात किंवा आज काही वेगळी परिस्थिती समोर दिसते का ते पाहावं लागेल. वरून पाऊस सुरू आहे, आव्हान आहे, मात्र हे आव्हान स्वीकारून जे आहे ते आता पुन्हा एकदा या कुंडलिका नदीवरती जे आहे ते प्रशासन मदत कार्य सुरू करण्यास तयार आहे आणि थोड्या वेळात ही सगळी तयारी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हम्म हम्म बरोबर, नक्कीच नक्कीच बालाजी, शोधकार्य अजूनही सुरू असल्याचं बघायला मिळतंय.
गौरी.
या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.